दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल ऐन सणावारी, मग गणपती असतील, नवरात्री असतील, आत्ताचा आपली दिवाळी असेल, ऐन सणावारी रेल्वेचे तर मेगा ब्लॉक केलेच, पण आपली बी एस टी ही कमी करत गेलेले आहेत. म्हणजे रस्ते बंद आहे, बंद, उड्डाण पूल जे आहेत ते खोदून ठेवलेले आहेत, सायनचा पूल बंद करून टाकलेला आहे, बी एस टी बंद करून टाकायची. म्हणजे मुंबई ही ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकली की मुंबईमध्ये कोणी उद्योग करायला येणारच नाही, गुंतवणूक करायला येणारच नाही. मुंबईत जे कष्टकरी आहेत, कामगार आहेत, ते वेळेवर पोहोचू शकणार नाहीत आणि मुंबईला आर्थिकदृष्ट्या मारून टाकायचं. आणि हेच सरकार जे एकनाथ शिंदेंचं आहे, जे भाजपाचं आहे, ज्यांच्या मनात महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे, ह्याच्यासाठी तुम्ही येत्या वीस तारखेला मतदान करू शकणार आहात का? करू शकणार आहात त्यांना सर मतदान, की परिवर्तन घडवायचंय? कारण परिवर्तन घडवणं गरजेचं आहे. आज मी इकडे जर भाजपचे कोणी कार्यकर्ते आले असतील त्यांना देखील विचारत आहे, तुम्ही मला सांगा ना, भाजपचे कार्यकर्ते असाल, संघाचे कार्यकर्ते असाल, गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या राज्याला जसं काही मिळालं नाही तसं तुम्हाला तरी काहीतरी मिळालंय का? एकनाथ शिंदेच्या गद्दारांना सगळं काही मिळालं, मग मंत्रिपद असतील किंवा कुठचीही मोठी महामंडळ असतील किंवा कुठच्याही न्यासाचे अध्यक्ष असतील, या गेल्या दोन वर्षात भाजप कुठे आहे, भाजपला काय मिळालं? आणि त्याहून पुढे जर आपण पाहायला गेलं तर जे मूळ भाजपवाले होते ते देखील आज कुठे आहेत? आपल्याला हे परिवर्तन घडवायला लागेल आपल्यामध्ये. आता जे येऊन सांगतायत बटेंगे तो कटेंगे, हे बरोबर सांगितलं यांनी, कारण जर आपण विखुरले गेलो तर आपला खिसा हा कापला जाणार आहे, महाराष्ट्राचा हा खिसा कापला जाणार आहे. एक रहेंगे म्हणजे आपण महाराष्ट्र म्हणून एक राहिलो तर भाजप आणि एकनाथ शिंदेकडून सेफ राहू, हे देखील आपल्या लक्षात असायला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच पुढे निघताना विचारत आहे की मला माहिती आहे वीस तारखेला तुम्ही भरघोस मतदान करणार आहेत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला करणार आहे, माहिती आहे मला हे, मला माहिती आहे तुम्ही प्रवीणताईंना आमदार बनवणार म्हणजे बनवणार आहात. पण जर आपल्याला हे पक्क करायचं असेल तर मला तुम्ही एक उत्तर द्यायचं आहे. वीस तारखेला इथे सगळ्या ज्या महिला बसल्या आहेत तुमची निशाणी कुठची? इथे सगळे जे पुरुष बसले आहेत तुमची निशाणी कुठची? जे तरुण वर्ग बसलाय महिला आणि पुरुष, आपली निशाणी कुठची? जे वयस्कर असतील आपली निशाणी कुठची? सगळ्या पक्षातले इथे जे आलेत मुंबईकर म्हणून आपली निशाणी कुठची? वीस तारखेला परिवर्तनाची निशाणी कुठची? महाराष्ट्रात परिवर्तनाची निशाणी कुठची? उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला मतदान करायचं असेल तर निशाणी कुठची? गद्दारांना गाडायचं असेल तर निशाणी कुठची? महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल तर निशाणी कुठची? महाराष्ट्र द्वेष्ट्यांना गाडायचं असेल तर निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? मशाल, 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 मशालीवर मतदान करा आणि महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. साहेब एक साहेब एक विनंती आहे, आमच्या न उमेदवार आणि सर्व शाखा प्रमुख आपलं स्वागत करतात करू इच्छित आहेत. सर्व शाखा प्रमुखांना विनंती आहे आणि पदाधिकाऱ्यांनी आपण कृपया पुढे यावं.
सौ प्रवीणाताई मोरजकर आणि आमचे सर्व शाखा प्रमुख विशाल बिलिये, विजय मांढरे व इतर सर्व शाखा प्रमुख. साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट.
तसंच आदित्य साहेब, कुर्ला मतदारसंघामधला जो मदर डेअरीचा आपण प्रश्न म्हणालात, त्यातल्या समितीचे काही सदस्य आपल्याला निवेदन देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. त्या समितीच्या सदस्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आदित्य साहेब ठाकरे यांच्यासाठी. बोला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा.